नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण राष्ट्रपतीचे कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, राष्ट्रपती भाग 5मध्ये कार्यकारी मंडळ दिलेले बघा भारताचे, त्यामध्ये राष्ट्रपती येतात. तर बघा, राष्ट्रपती संबंधित तरतूद ह्या कलम 52 ते किती 52 ते 61 दरम्यान दिलेले आहेत बघा. पुढचे कलम हे मंत्रिमंडळ, उपराष्ट्रपती वगैरे त्यासंबंधी आहेत. 52 ते 61पर्यंत राष्ट्रपती संबंधी, 52 ते 62पर्यंत दिलेले आहेत. ओके, 52 ते 62. हां, हे बघा, राष्ट्रपती कलमे 52 ते 62. तर आता हे एक एक कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, कलम 52 काय, भारतासाठी एक राष्ट्रपती असेल असं तरतूद केलेले बघा कलम 52मध्ये, की भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. तर आपण काय करू, थोडं वेगळ्या प्रकारे लक्षात ठेवू. आपण काय म्हणायचं की कलम 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं आपण थोडं एक्स्ट्रा तिथं व्हॅल्यू ॲडिशन करू. हे बघा, भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं आपण म्हणू. नुसतं राष्ट्रपती असेल असं न म्हणण्यापेक्षा कलम 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं आपण म्हणू. आता ब्राह्मणच का म्हणलं, कारण बघा 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण, हे बघा, हे 52 ब्राह्मण असा काय होतो, यमक जुळतो. त्यामुळे तुमचे हे कलम 52 परमनंट लक्षात राहील, नुसतं एक्झामपुरतंच नाही तर परमनंट लक्षात राहील. कळले? तुम्ही तुमच्या लेकरांना पण शिकवताल की कलम 52 काय आहे. ओके, त्यानंतर बघा कलम 53. 53 आहे संघराज्याचे सर्व कामकाज हे राष्ट्रपतीच्या नावाने चालेल. काय म्हणते, संघराज्याचे सर्व कामकाज हे राष्ट्रपतीच्या नावाने चालेल. आता हे तेवढं लक्षात ठेवा. त्यानंतर 54 काय आहे, राष्ट्रपतीची निवडणूक आहे बघा. 54 राष्ट्रपतीची निवडणूक. त्यानंतर बघा, आता मी 54 आणि 55 ह्या दोन्ही कलमातील फरक सांगतो बघा तुम्हाला, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही, कारण दोन्ही कलम जवळपास सारखेच वाटतात बघा. 54 काय राष्ट्रपती निवडणूक आणि 55 आहे राष्ट्रपती निवडणूक पद्धत. बघा, फक्त हा पद्धत शब्द ॲड झाला, पद्धत शब्द ॲड झाला तर कलम 55मध्ये त्याची पद्धत, निवडणुकीची पद्धत दिलेली आहे बघा. 54मध्ये म्हणलं की नुसतं राष्ट्रपती निवडणूक आणि 55मध्ये राष्ट्रपती निवडणूक पद्धत सांगितलेली आहे, जी की आपण आयर्लंड देशाकडून घेतलेली आहे बघा. आता बघा, हा जो आयर्लंड देश आहे हा पाश्चात्य देश आहे बघा, पाश्चात्य म्हणून असं लक्षात ठेवा की शेवटी ह्या 55मध्ये काय शेवटी 5 आहे, म्हणून 5 नुसार पद्धत आहे बघा. किंवा राष्ट्रपती निवडीच्या 5-5 पद्धती आहेत असं काही पण तुम्ही लक्षात ठेवू शकता, काही पण ट्रिक्स करून 5-5 पद्धती आहेत असं कसं पण तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. त्यानंतर 56 आहे राष्ट्रपतीचा कार्यकाळ. बघा, 56 काय आहे, राष्ट्रपतीचा कार्यकाळ. तर बघा, आता याला ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचं, राष्ट्रपतीचा कार्यकाळ संपला की राष्ट्रपती हे छकड्यामध्ये बसून घरी जातात बघा. कशात बसून, छकडा. छकडा म्हणजे काय, घोडागाडी, टांगा, घोडागाडी, त्याला छकडा म्हणतो बघा आपण. छकडाच का घेतलं मग मी इथं, कारण 56 छकडा, 56 छकडा असा यमक जुळतो बघा.
बघा, अशा ट्रिक्स polity च्या सर्व कलमांची जर तुम्हाला पेड PDF हवी असेल तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. कारण उद्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी PDF फक्त 19 रुपयाला ठेवलेली आहे. जर ती PDF हवी असेल तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे. त्यानंतर बघा कलम 57. कलम 57 काय? राष्ट्रपती पुनर्नेमणुकीस कितीही वेळा पात्र. बघा, अमेरिकन राष्ट्रपती बघा दोनच वेळास निवडणूक लढू शकतात, मात्र भारतात तसे नाही. भारतीय राष्ट्रपती कितीही वेळास परत निवडणूक लढू शकतात. तर आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. भारतीय स्त्रिया काय म्हणतात की मला 7 जन्म हाच पती पाहिजे, म्हणजे परत परत म्हणजे माझा पुनर्जन्म झाला की मला पुढच्या जन्मात पण हाच राष्ट्रपती पाहिजे, म्हणजेच राष्ट्रपती म्हणजे राष्ट्रपती परत परत किती वेळा निवडून येऊ शकतो. भारतीय स्त्रिया म्हणतात की मला 7 जन्म हाच पती पाहिजे. बघा, असं का म्हणलं मी, कारण कलम 57मध्ये शेवटी 7 आहे. कलम 57मध्ये शेवटी 7 आहे आणि भारतीय स्त्रिया म्हणतात की मला 7 जन्म हाच पती पाहिजे. बघा, अशा ट्रिक्सची PDF पाहिजे असेल तर 8421908384 वर संपर्क करा. संपूर्ण polity च्या ट्रिक्स यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. टोटल 102 पेजेसची ती PDF आहे. त्यानंतर बघा कलम 58. कलम 58 काय आहे? राष्ट्रपती पात्रता आणि अर्हता. बघा, राष्ट्रपती पात्रता आणि अर्हता. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे असं लक्षात ठेवा. कलम 58ला कसं लक्षात ठेवायचं की आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. म्हणजे असं का म्हणलं आठवलेस, कारण बघा कलम 58 आणि आठवले, 58 आठवले, 58 आठवले, जुळतो का नाही यमक? हां, असा यमक जुळवायचा फक्त. यमक जुळला की सगळं जुळतं. बघा मग यमक जुळला की सगळं जुळतं. परीक्षेत बरोबर तो यमक जुळतो. मग आठवले 58 आठवले, परीक्षेत बरोबर तुम्हाला आठवले आठवतात. त्यानंतर कलम 59 बघा. आता 59 पाहायच्या अगोदर आपण 60 पाहू. बघा 60 काय? राष्ट्रपतीची शपथ. बघा 60 काय? राष्ट्रपतीची शपथ. आणि राष्ट्रपतींना शपथ कोण देतं? तर भारताचे सरन्यायाधीश त्यांना शपथ देतात. बघा कलम 60 आहे राष्ट्रपतींची शपथ. तर असं लक्षात ठेवा, ओथ म्हणा किंवा बघा मी वेगळ्या प्रकारे ट्रिक केलेली, ही जर आवडत असेल तर तुम्ही हीच राहू द्या. बघा राष्ट्रपतींनी जी साडी नेसून शपथ घेतली त्या साडीवर भारत सरकारने 60% डिस्काउंट दिला, अशी मी ट्रिक केलेली आहे. बघा 60%, कारण द्रौपदी मुर्मूंनी जे साडी नेसून शपथ घेतली होती त्या साडीवर भारत सरकारने 60% डिस्काउंट दिला शपथेच्या दिवशी. असं तुम्ही काही पण लक्षात ठेवू शकता, कारण त्या भारताच्या काय आहेत, प्रथम नागरिक आहेत. आणि आता 59वर या तुम्ही, आता 59वर या. 60 अगोदर लक्षात ठेवायचं, नंतर 59वर यायचं. 59 काय? अटी आणि शर्ती. तर असं म्हणा, राष्ट्रपतींना त्यांच्या पदाची शपथ घेण्याच्या अगोदर अटी आणि शर्ती मान्य करावं लागतात. सर्व काही त्या राष्ट्रपती पदाच्या ज्या काही अटी शर्ती असतील त्या सर्व जर राष्ट्रपतींनी मान्य केल्या तरच त्यांना शपथ दिली जाते. म्हणजे शपथ तर आपण लक्षात ठेवली कलम 60, आणि मग त्याच्या अगोदर 60च्या अगोदर काय मग 59, म्हणून 59 तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर कलम 61 आहे राष्ट्रपती महाभियोग. बघा कलम 59 60 काय की राष्ट्रपती महाभियोग, फक्त घटनाभंग झाल्यामुळे राष्ट्रपतींवर महाभियोग लावला जातो. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, घटनेचे राष्ट्रपतीकडून पान फाडले गेले बघा, राष्ट्रपतीकडून घटनेचे एक पान फाडले गेले, ते पान फाडल्यामुळे, पान फाडले म्हणजे घटनेचा भंग झाला, म्हणून राष्ट्रपतीवर काय केलं, महाभियोग लावला. आता पान फाडले असं का म्हणलं मी, कारण फाडलीची सुरुवात एफ एने होती बघा, आणि एफ हा ABCD नुसार 6 नंबरला येतो आणि ए हा ABCD नुसार 1 नंबरला येतो, म्हणजे 6 आणि त्यावर 1 किती झाले 61, म्हणून कलम 61 काय राष्ट्रपतीवर महाभियोग कशामुळे लावला, कारण त्यांच्याकडून घटनेचे पान फाटले होते. तर अशा प्रकारे संपूर्ण आपण राष्ट्रपतीच्या कलमा या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच MPSC tricks या नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ती जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.